सुरवरी संजीवनी जय देव जय. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. बोल भवानी की जय, तुझ्या माते की जय. हे आई तुळजाभवानी, पुढच्या वेळेस पालकमंत्री म्हणून भरत शेठला येऊ दे, ही तुझ्या चरणी प्रार्थना.
बोल भवानी माता
की जय.
आज तसं मी जत आणि लातूर ह्या दौऱ्यावरती होतो. आमच्या खात्याचा कार्यक्रम होता पाशा पटेलच्या तिथला, तो शेतकऱ्यांना बक्षीस देणं गरजेचं होतं, त्यासाठी आम्ही गेलो होतो. अधिकाऱ्यांनी काम केलं म्हणून त्यांचं स्वागत करणं आणि अशा अनुषंगाने येताना बोलो तुळजाभवानीचं मंदिर रस्त्यावरती जाताना लागतंय, देवाला डावलून जाणं बरोबर नाही आणि म्हणून करता आम्ही तुळजाभवानीचं दर्शन घेतलं. मागणं तर आहेच, ते तर मागणारच, ते काय आमचे कार्यकर्ते आम्ही सगळेच मागतोय. बघू आता तुळजाभवानी प्रसन्न होईल असं दिसतंय.
पुजाऱ्यांनी आशीर्वाद देखील दिलाय आता.
हो, दिला, दिला. आशीर्वाद दिला. आता कामच करतोय ना आम्ही. आम्ही एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्याच्यामुळे गोरगरिबांचे आशीर्वाद, संतांचे महंतांचे आशीर्वाद घेऊनच चार वेळा लोकांनी निवडून दिलं आहे. साहेबांनी मंत्री पण केलं आहे. आता पालकमंत्रीचा तिढा पण कदाचित या 2 दिवसात सुटल असं वाटतंय.
कृषी मंत्री
दारात तिच्याकडे गाऱ्हाणं घातलंय, ती बघल काय असेल ते, योग्य असेल ते करेल.
संतोष.